सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
श्री बुद्धेश्वर शिवमंदिर, सेक्टर चौदा, सानपाडा, पाम बीच इथं मंडळाचे संस्थापक अध्यक्ष दशरथ भगत आणि युवा नेते निशांत भगत यांच्या नेतृत्वाखाली यावर्षी मंडळाच्या वतीनं बाप्पाच्या दरबाराला पुस्तकांचं गाव या थीमवर सजवण्यात आलं होतं. हे मंडळ आपल्या नाविन्यपूर्ण आणि सामाजिक संदेश देणाऱ्या थीममुळे सध्या चर्चेचा विषय बनलाय. सालाबादप्रमाणे यंदा देखील मंडळाच्या वतीने श्री सत्यनारायण महापूजेचं व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी मोठ्या संख्येनं नागरिकांनी व विविध क्षेत्रातील व्यक्तिमत्वांनी श्रीदर्शन व महाप्रसादाचा लाभ घेतला. या प्रसंगी मंडळाचे अध्यक्ष व माजी विरोधी पक्ष नेते दशरथ भगत, माजी नगरसेविका वैजयंती भगत, युवा नेते निशांत भगत, संदीप भगत यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. दर्शकांना सांगू इच्छितो की सातारा जिल्ह्यातील भिलार गावाच्या पुस्तकाचं गाव या संकल्पनेतून प्रेरणा घेऊन मंडळाने ही अनोखी सजावट केली होती. याचा मुख्य उद्देश दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांमध्ये वाचनाची आवड निर्माण करणं आणि वाचन संस्कृतीला प्रोत्साहन देणं हा आहे. या उपक्रमामुळे मोबाईलशी नाही तर पुस्तकांशी मैत्री हा संदेश समाजामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला. या आकर्षक सजावटीबरोबरच मंडळाने पेपर मॅश वापरून बनवलेली सोनखारच्या राजाची मूर्तीसुद्धा विशेष लक्षवेधी होती. ही मूर्ती पर्यावरणाचा संदेश देणारी आणि संपूर्ण सजावटीला एक वेगळा स्पर्श देणारी होती.